नमस्कार मंडळी, आज एक सरावासाठी आपल्याला हार्मोनियमवरती सराव करण्यासाठी आणखी एक पलटा सांगतो तुम्हाला. त्याला शास्त्रीय संगीतामध्ये किंवा शास्त्रीय हार्मोनियमवादनामध्ये झाला हा प्रकार म्हटला जातो. द्रुतलयीत वाजवला जाणारा हा प्रकार आहे झाला. याच्यामुळे आपल्याला हे तिसरं बोट आहे अनामिका, या बोटामध्ये आपल्याला वादनासाठी ते बोट सक्षम करण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाचा पलटा आहे. तर काय करायचं आहे, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 2 3 4 1 2 3 4 आणि याचा स्पीड वाढवायचं आहे पुढे. पुढचं बटन, 3 4 आवाज यायला, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4, दादिन दिंदा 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 दादिन दादिन दिंदा दादिन दिंदा दादिन दिंदा दादिन दिंदा, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 1 2, रिटर्न यायचं आहे. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4, अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. धन्यवाद.